नमस्कार मित्र, सध्या चांदूर बाजारकडे जातो आहे परतवाड्यावरून आणि बघा, पुन्हा आज दिवसातली दुसरी घटना माझ्या नजरेसमोर आलेली. उन्हामुळं जीव गेलाय. ही परिस्थिती पक्ष्यांची होत आहे. आता हे तर ते आहे जे मला दिसून राहिले. मी दिवसाला असे एक दोन एक दोन पक्षी रस्त्याच्या बाजूला करून राहिलो. याची संख्या, पक्षी वाढतंय म्हणजे पक्षी मरण वाढतंय. नुसतं हे नाही आहे, आपलं मानवी जीवन संपतंय याचे हे स्पष्ट लक्षण आहेत. आणखी काय हवं आपल्याला? तापमान वाढ मानवाच्या मृत्यू सर्वात मोठं कारणीभूत आहे. तापमानवाढीचं हे संकट निव्वळ पक्ष्यांचा जीव घेतंय असं नाही, आपल्या मानवाचा मृत्यूसुद्धा त्याचमुळं होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. संपूर्ण मानवजातच या तापमानवाढीमुळं नष्ट होणार यात शंका नाही. आता जागे व्हा, नाहीतर या तापमानवाढीमुळं मानवजात नष्ट होईल, त्याला कारणीभूत तुम्ही असाल.